नमस्कार, Tanishqa recipesमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त चमचमीत असं मसाल्यातील सुकं चिकन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मसाल्यातलं सुकं चिकन बनवण्यासाठी इथे मी ardha kilo chicken घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये 1 पळी तेल, तेल चांगलं तापलं की त्यात एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कापून ॲड करायचा आहे. आपण हा कांदा फक्त एखाद मिनिट तेलात चांगला परतून घेणार आहोत. इथे मी मीडियम गॅसच्या फ्लेमवर हा कांदा 1 मिनिट तेलात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात पाव चमचा हळद ॲड करू. हळद कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. हळद परतून झाली की धुवून घेतलेलं चिकन ॲड करायचं आहे. चिकन ॲड करून हे चिकन तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. चिकन तेलात परतून झालं की आपण आता यात मीठ ॲड करू. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून पुन्हा एकदा हे चिकन चांगलं मिक्स करून घेऊ. आपण आता यात अर्धा ग्लास पाणी ॲड करू. पाणी ॲड करून एकदा मिक्स करून घेऊ चिकन. अर्धा ग्लास पाण्यामध्ये हे चिकन व्यवस्थित असं शिजेल. आपण आता कुकरचं झाकण लावून कमी गॅसच्या फ्लेमवर कुकरची एक शिट्टी घेऊ. इथे कुकरची एक शिट्टी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करू. कुकर गार होतोय तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. वाटणासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 8-10 लसणाच्या पाकळ्या ॲड करू. 1 इंच आल्याचा तुकडा, थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, एक छोटी वाटी. गरजेनुसार पाणी वापरून आपण हे सगळे जिन्नस चांगले बारीक ग्राइंड करून घेऊ. इथे आपलं अद्रक, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. इथे आपला कुकरही गार झालेला आहे. आपण आता कुकरचं झाकण काढून घेऊ आणि इथे आपलं कुकरच्या एका शिट्टीतच चिकन मस्त असं शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं चिकन शिजलेलं आहे. आपण आता सुकं बनवायला सुरुवात करू. सुकं बनवण्यासाठी कढईमध्ये 1.5 पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात आपण काही खडे मसाले ॲड करू. एक तमालपत्र, 2 वेलदोडे घेतलेत, एक छोटा तुकडा घेतलेला आहे दालचिनीचा. तुम्ही पाहू शकता इथे खडे मसाले तेलात मस्त असे फ्राय झालेले आहेत. आपण आता यात एक बारीक कापलेला कांदा ॲड करू.
आपल्याला हा कांदा मीडियम गॅसच्या फ्लेमवर सोनेरी रंग येईपर्यंत तेलात चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे हा कांदा तेलात मस्त असा फ्राय झालेला आहे. आपण आता यात वाटण टाकून घेऊ. आपण हे वाटण कच्चंच ग्राइंड केलेलं होतं, त्यामुळे हे वाटण तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण चांगलं परतून घेऊ. साधारण 2 ते 3 मिनटं कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. इथे मी हे वाटण कमी गॅसच्या फ्लेमवर 3 ते 4 मिनटं चांगलं परतून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता वाटणाला तेलही चांगलं सुटलेलं आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा घरगुती काळा मसाला, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. हे सगळे मसाले व्यवस्थित असे वाटणासोबत एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाले ॲड करताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. इथे सगळे मसाले चांगले एकजीव करून झालेले आहेत. आपण आता यात एका टोमॅटोच्या बारीक फोडी ॲड करू. टोमॅटो ॲड करून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून झालेले आहेत. आपण हा मसाला अजून चांगला शिजण्यासाठी यात थोडं चिकनचं सूप ॲड करू. चिकनचं सूप ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. साधारण 2 मिनिट मी हे वाटण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आपण आता यात शिजवून घेतलेले चिकनचे पीसेस ॲड करू. आपल्याला फक्त चिकनचे पीसेस ॲड करायचे आहे, सूप नाही. चिकनचे पीसेस ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पीसेसला सगळा हा मसाला चांगला कोट होईल. इथे मी सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता यात चवीनुसार मीठ ॲड करू. आपण चिकन शिजवतानाही मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ थोडं बेतानेच टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला ह्या सुक्यामध्ये अजून थोडा ओलसरपणा हवा असेल तर यात तुम्ही अजून थोडं सूप ॲड करू शकता. आपण आता यावर झाकण ठेवून मस्त अशी एक वाफ काढू. इथे मी 2 मिनटं मस्त अशी या चिकनला वाफ काढलेली आहे. आपण आता झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता चिकनला मस्त असा रंग आलेला आहे. आपण हे चिकन एकदा मिक्स करून घेऊ.
आपण आता याच्यावर एका लिंबूचा रस ॲड करू. लिंबूचा रस ॲड केल्याने याचा फ्लेवर अजूनच वाढतो. आणि छान कापलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊ. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करू आणि चिकन सर्व करू. रेडी झालं आहे आपलं मस्त लजीज असं मसाल्यातील सुकं चिकन. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.